इंडिया गेट आम्ही जाऊ राहिलोय, पण एका रिक्षात म्हणत्या सात जण बस. आता कसे काय बसणार सांगा बरं. हे दिल्लीचं स्टेशन आहे, तुम्ही बघू शकता.
दिल्ली नहीं है निजामुद्दीन.
हा, अजून
एक गाड़ी में सबको छोड़ देंगे बड़े भाई. कितने हो? आठ लोग हो, कितने हो? सात हो.
सात.
सामने अर्टिगा खड़ी है, भारत सरकार, बैठो, चलो छोड़ के आते हैं. सबको पाँच सौ रुपया लगेगा टोल सहित.
ए बैठो इसमें, सात लोग बैठो, चलो बैठो, एक के एक एक के एक के ऊपर बैठो.
बैठो बैठो जी बैठो.
हा, रिक्षा मध्ये बसा बरं.
इंजन मत खड़ा करना भाई. मैं आप
देख भाई, सात जन हम तो बैठ जाएंगे, तेरे को कोई दिक्कत?
हैं?
आपको कोई दिक्कत?
दिक्कत खाली पचास रुपए टोल दे देना, वो दिक्कत है बस, और कोई बात वही घूम जाओ घुस जाओ घुस जाओ.
पचास रुपये टोल.
एक के ऊपर एक
हाँ वही बोल दिया इन.
अरे दोनशे म्हणतो ना, चल ना.
अपने आप
ए काय टोल म्हणताय ते.
पन्नास रुपये त्याला ते म्हणते तिथं.
अरे बैठो ना यार महाराज, तुम लोग इतना.
ऐक ऐक ऐक, टोलच्या बाहेर जाऊ चला मग.
अरे यही भाई बाहर जाओ,
टोल वही
लावण्याची रिक्षा बाहेर काढायची
इतना तो
अरे टोल से आगे
म्हणलं त्याला पैसे द्यायलाच लागणार आहे.
बैठा भी रहा हूँ, इतना तो बैठाता भी नहीं हूँ, इतना बैठा रहा हूँ सोचो.
थोड़े से आगे टोल से आगे तो इंडिया गेट ही है.
यहाँ से निकल जाओ शॉर्टकट,
टोल से अगर बाहर भी चले जाएंगे तो
शॉर्ट के हम
ये सामने इंडिया गेट आ जाएगा.
बाहर फिर पड़ेंगे, दो करने पड़ेंगे।
वो नहीं बात कर रहा है, वो वो क्या बोल रहा है,
अरे बैठो यार जल्दी.
टोल के बाहर जाने बोल रहा हूँ.
वो क्या बोल रहा है, उसको लगा अगर हम बाहर जाएंगे तो टोल का पैसा देना नहीं पड़ेगा, पर रिक्शा का पैसा देना इसको
हम बाहर जाएंगे तो टोल के बाहर रिक्शा मिलेगी ना.
अरे कोई नहीं ले जाता इतना, ये तो स्टैंड गाड़ी इसलिए बैठा तब तो भी देना है, वो तो देना ही देना पड़ेगा.
पड़ेगा ही पड़ेगा. अरे इसका तो पैसा देना ही पड़ेगा उसको, वो खुद अकेला भी जाएगा ना फिर भी उसको पैसा देना पड़ेगा.
ये तो रिक्स ले रहे हैं जब ले बैठा रहे हैं साथ
अगर बाहर भी अगर चले जाओगे दो करना पड़ेगा, यहाँ एक में ही लेके जा रहा तुम्हें।
तब
एक में लेके
ठीक है, मग क्या करने का, बैठने का?
बैठने का बैठने का चलने का.
एक
हाँ, घुसो अंदर,
चलने का.
ए, रिक्षा ये.
घुसो घुसो अंदर घुसो, हम जा रहे. मोठा विषय झाला, रिक्षातून आम्ही परत उतरलोय. आता भाऊच्या गाडीत चाललोय. आता आम्ही एवढी गँग, आता त्यांची मोठी रिक्षा हे टॅक्सी, आता त्या टॅक्सी चाललोय. हम टॅक्सी वाले अभी दिल्ली से डायरेक्ट कुठे जायचं? गेट ऑफ इंडिया.
बैठो, गवर्नमेंट ऑफ इंडिया नहीं, गवर्नमेंट ऑफ इंडिया.
ए ये गाड़ी है क्या? वो गवर्नमेंट है. अरे भाई गाड़ी, भाई का गाड़ी एक नंबर गाड़ी है.
पोलीस चौकीला नेऊन ठेवते ना तुला.
Government of India. अरे भाई भाई नाद खुळान चाला धुळा डायरेक्ट. हा भाई भाई गोग्या भाई बस ना भाई. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. आम्ही आता या गाडीत चालू आहे गेट ऑफ इंडियाला. बघू शकता फक्त तीनशे रुपयात. किती? तीनशे रुपये. आई शपथ, नाद खुळान चाला धुळा. चलो चला बसा. ए बस ना तू.
मित्रांनो, आपण गेट ऑफ इंडियाला चाललोय. गेट ऑफ इंडियाचा रस्ता आहे हा. चला तर आम्ही एवढा रस्ता खतरनाक आहे. आपलं नाशिक महाराष्ट्र सोडून म्हणजे दिल्ली म्हणजे नाद आहे. बघा ट्रॉफिक म्हणजे नाही, रस्त्यात आहे ना थोडा खड्डा सुद्धा नाही भेटणार. आता पाचच मिनिटात आपण गेट ऑफ इंडियाला, ए गेट ऑफ इंडिया दिसू राहिला बघा. गेट ऑफ इंडिया आता चालू झालाय मस्त. आता दिसल तर दिसला का? थोडा थोडा दिसला का? आता आपण दोन मिनिटात इथं उतरणार, मस्त गेट ऑफ इंडिया बघणार. चला तर मग आता मजा मारू.
इंडियाला आता पोहोचलोय. सगळे आपली गँग उतरते. हे समोर इकडे गेट ऑफ इंडिया आहे. आता आम्ही फिरायला चाललोय. अर्धा घंटा, वीस पंचवीस मिनिट.
आठ सोळा आठ आठ
ठीक आहे, ठीक आहे.
नहीं नहीं हाँ
हा ये चलो, फुल धुराळा आहे दिल्ली ते दिल्ली. आई शपथ, एंट्रीलाच बघू शकता काय नजारा. हा काय पाण्याचा नजारा. तो गेट ऑफ इंडिया आहे तिकडं.
अजय भाई आता चणे खायचे विषय चालू आहे. अजय भाई बघू राहिल्या बघा चण्यांकडं, तोंडातून पाणी पडू राहिले ना, हसू
ए चणे खाओ चणे,
अरे कारण
राहिले अजून. <laughs> नाद कुळांचाला दिल्ली आता.
चणे खा खाणे आलाय आ रहा है क्या दिल्ली?
चणे खायला आलो भाऊ, युपी बिहारलाच भेटतात ते फक्त.
दिल्लीला खास खास दिल्लीला. भाई आम्ही दिल्लीमध्ये अं, आलोय, पण हा पाय भिकाऱ्यासारखं चणे खाऊ राहिलाय. कधी खाल्लंय का नाही असं करू राहिलाय बघा. <laughs> काय हो, आपल्या महाराष्ट्रातले पोर आहे ना सुधारणारच नाही. लय बेकार मोठं बोगद आहे आता हे बोगद. आम्ही आता दिल्लीला आलोय, इथं मस्त इंडिया गेट बघू राहिलो. एकदम भारी नजारा, एकदम निवांत शांत. असं आहे ना, शब्दात सुद्धा सांगू शकत नाही असा नजारा आहे. काही खतरनाक एकदम. असं वाटतं इथंच राहावा, महाराष्ट्रात येऊच नाही. महाराष्ट्रात नुसती चिड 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 चिड. काय नजारा आहे यार. वीस मिनिटात अं, दिल्ली फिरलोय, गेट ऑफ इंडिया वीसच मिनिटात फक्त फोटो व्हिडिओ काढले. आता आम्ही चाललोय आपल्या रेल्वे स्टेशनला.
हा
चला तर मग, तुम्हाला कसा वाटला ब्लॉग ते पण नक्की सांगा, मजा आली का नाही ते पण सांगा.
दादा कुठे आहे?
चला मग नमस्कार. सबस्क्राईब करा विसरू नका आणि घंटा दाबा विसरू नका. पटकन करा, करा पटकन. हा.
मी दाबू.